ब्रेकिंग बातमी राजकीय वर्तुळातून. लोकसभेनंतर पुन्हा आता आर्वी विधानसभा क्षेत्रात तुतारी की पंजा? आर्वी विधानसभा क्षेत्रावर काँग्रेसचा दावा. खासदार अमर काळे यांची पत्नी मयुरा काळे यांना तुतारी चिन्हावर रिंगणात उतरवण्याची चर्चा. पती खासदार तर पत्नी लढणार आमदार पदासाठी. घराणेशाहीच्या टीकेला जावे लागतंय समोर. आर्वी विधानसभा क्षेत्र काँग्रेसला सुटण्यासाठी काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांचा आग्रह. काँग्रेसचे केंद्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल विधानसभा लढण्यासाठी इच्छुक. काँग्रेस पक्षाकडे केली विधानसभा उमेदवारीची मागणी. ब्रेकिंग बातमी राजकीय वर्तुळातून. लोकसभेनंतर पुन्हा आता आर्वी विधानसभा क्षेत्रात तुतारी की पंजा? आर्वी विधानसभा क्षेत्रावर काँग्रेसचा दावा. खासदार अमर काळे यांची पत्नी मयुरा काळे यांना तुतारी चिन्हावर रिंगणात उतरवण्याची चर्चा. पती खासदार तर पत्नी लढणार आमदार पदासाठी. घराणेशाहीच्या टीकेला जावे लागतंय समोर. आर्वी विधानसभा क्षेत्र काँग्रेसला सुटण्यासाठी काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांचा आग्रह. काँग्रेसचे केंद्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल विधानसभा लढण्यासाठी इच्छुक. काँग्रेस पक्षाकडे केली विधानसभा उमेदवारीची मागणी.
काँग्रेस सोडत असताना आणि राष्ट्रवादीची लोकसभेची उमेदवारी घेत असताना अमर काळे आमच्या सगळ्यांच्या समक्ष डीसीसी मध्ये, जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये बोलले होते की पन्नास वर्ष या पक्षाने भरभरून दिलाय, पक्षाचं नुकसान होईल असं काहीच अमर काळे करणार नाही. मात्र त्या ठिकाणी लोकसभा पक्षाकडून मित्रपक्षाला गेली आणि आता आर्वी विधानसभा क्षेत्र सुद्धा ते मित्रपक्षाला मागतायत. हे पक्षाचं नुकसानच मी मानतो आणि समजतो. जागा काँग्रेसला सुटली तरी माझी पत्नी मयुराच उमेदवार राहील. बाळासाहेब थोरातांशी त्यांची नातलग आहेत, नातेवाईकी आहे, म्हणून बा ही उमेदवारी दुसऱ्या तिसऱ्याला मिळणार नाही. मयुरा त्यांची भाची आहे आणि मी भातजवई आहे, म्हणून आमच्याच घरी काँग्रेसची सुद्धा उमेदवारी मिळेल अशा प्रकारचा दावा करण्याच्या नादात आणि दोन्ही पक्ष हातात ठेवण्याच्या नादात जेव्हा खऱ्या अर्थाने ते पंजाचे पाईक होते, जेव्हा ते काँग्रेसचे कार्यकर्ते होते तेव्हा त्यांच्या बोर्डवर ना कुठे पंजा दिसत होता ना कोणता काँग्रेसचा नेता दिसत होता. पण आता पंजा सोडल्यानंतर जेव्हा त्यांना कळालं की इथची जनता जी आहे, इथला मतदार जो आहे, इथला नागरिक जो आहे तो पंजाच्या बाजूनी आहे, तो पंजाचा वोटर आहे, पंजाचा मतदार आहे, तर आता त्यांच्या हातून पंजा सुद्धा सुटत नाही आहे. त्यांना एकीकडे पंजाही हाती ठेवण्याची इच्छा आहे आणि दुसरीकडे तुतारी हाती घेऊन तुतारी वाजवलीच आहे. आणि सगळे मिळणारे राजकीय लाभ हे आपल्याचकडे राहावे, करलो दुनिया मुठ्ठी में अशा प्रकारची हरकत आणि अशा प्रकारची वाटचाल या माध्यमातून दिसते आणि बऱ्याच प्रमाणात याचा हासा मोठ्या प्रमाणात त्या मतदारसंघात होतो आहे. नाही, काँग्रेसला मतदारसंघ कमावणं आणि गमावणं हे आता आमच्या पक्षश्रेष्ठीच्या हाती आहे. खऱ्या अर्थाने मी पक्षश्रेष्ठींना सुद्धा आता भेटणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की कोणत्याही परिस्थितीत तुम्ही आर्वी मतदारसंघ सोडू नका. तुम्ही निवडून येत असलेला वर्धा लोकसभा मतदारसंघ सोडला आणि त्यानंतर तुम्ही निवडून येणारा आर्वी विधानसभा मतदारसंघ सोडाल आणि महाविकास आघाडीत तो मतदारसंघ आपल्याला गमवावा लागेल आणि खऱ्या अर्थाने त्याचं खापर जे आहे ते काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवर फुटणार आहे.